नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी कार्तिकी एकादशी येत आहे. यावर्षी कार्तिकी एकादशीची तिथी 1 नोव्हेंबर सकाळी 9 वाजून 12 मिनिटांनी सुरू होईल आणि ती 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजून 32 मिनिटांनी संपेल. उदय तिथीप्रमाणे कार्तिक एकादशीचं व्रत हे 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी पाळलं जाणार आहे. वैष्णव संप्रदायातील काही ऋषीमुनी, साधक आणि वैदिक कर्मकांड करणारे लोक शनिवारी म्हणजेच 1 नोव्हेंबरला व्रत करतात. तर आपल्यासारखे गृहस्थ, सांसारिक लोक हे 2 नोव्हेंबरला व्रत करतात आणि कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी असंही म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योग निद्रेतून जागे होतात आणि चातुर्मासाचा शेवट होतो. या दिवसापासून तुळशी विवाहाची सुरुवात होते, जो कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला पूर्ण होतो. आषाढी एकादशीपासून जी काही शुभ कार्य, मंगल कार्य थांबलेली असतात तर ती या कार्तिकी एकादशीपासून पुन्हा सुरू होतात. ही एकादशी वर्षातली सर्वात मोठी आणि अत्यंत पुण्यदायी एकादशी मानली जाते. असं सांगितलं जातं की जर या दिवशी श्रद्धेने व्रत केलं तर वर्षभरातील सर्व एकादशींचं पुण्यफळ मिळतं आणि म्हणूनच या दिवशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण उपवास, पूजा आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करत असतात. धार्मिक दृष्टीने ही एकादशी अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते आणि या दिवशी केलेले उपाय, सेवा आणि दान यांचं फळ अनेक पटीने वाढतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय खास आणि अतिशय सोपा, प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही देव उठणी म्हणजेच कार्तिकी एकादशीच्या दिवशी केला तर घरात अखंड लक्ष्मी नांदते, कर्जमुक्ती मिळते आणि घरातील अडचणी, आर्थिक ताणतणाव तसेच दारिद्र्य हे कायमचं दूर होतं. या उपायासाठी उपवास करणं बंधनकारक नाही, पण तुम्ही फक्त एक गोष्ट केली तरी सुद्धा पुरेशी आहे. या दिवशी तुळशीजवळ एक खास वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू घरात ठेवली की चारही दिशांनी धनप्रवाह सुरू होतो, घरातील कर्ज हळूहळू कमी होतात आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यात सकारात्मक बदल जाणवू लागतात. मुलांच्या अभ्यासात प्रगती होते, पतीच्या नोकरीत किंवा व्यवसायामध्ये भरभराट होते आणि घरात सुख, समाधान आणि समृद्धी स्थिरावते. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती तुळशीजवळ का ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे आणि याचे नियम काय आहेत, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सुंदर प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही या वर्षीच्या कार्तिकी एकादशीच्या दिवशी करू शकता. यावेळी एकादशीची तिथी 2 दिवस आहे, शनिवार आणि रविवार. त्यामुळे तुम्ही हा उपाय या दोन्हीपैकी कोणत्याही दिवशी करू शकता. हा उपाय वर्षातनं एकदाच केला जातो आणि तो म्हणजे कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुळशीला एक विशेष वस्तू अर्पण करण्याचा. आपल्या धर्मग्रंथानुसार ज्या घरात हा उपाय केला जातो त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे अत्यंत प्रसन्न होतात. त्या घरातील सर्व समस्या, त्याचबरोबर आर्थिक अडचणी, मानसिक ताणतणाव हळूहळू दूर होतात आणि त्या घरात सुख, शांती, समृद्धी येते. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला खूप पवित्र मानलं गेलं आहे. ती लक्ष्मी देवीचा अवतार आहे असं म्हटलं जातं आणि म्हणूनच कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता तुळशीचा विवाह केला जातो. विष्णूंची पूजा तुळशीशिवाय पूर्ण होत नाही असंही सांगितलं गेलं आहे आणि त्यामुळे या दिवशी तुळशीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, आरोग्य सुधारतं आणि घरातील प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीचे दरवाजे उघडतात. जर तुमच्या घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, मेहनत करूनही पैसा टिकत नसेल, आलेला पैसा लगेचच खर्च होत असेल किंवा घरात काही ना काही कारणाने सतत आर्थिक ताणतणाव जाणवत असेल तर हा उपाय नक्की करा. हा उपाय जादू नाही की दुसऱ्याच दिवशी पैसा ओघाने येईल, पण तुम्ही जी काही मेहनत परिश्रम करत आहात त्याला यश मिळायला सुरुवात होईल आणि तुमचं नशीब हे हळूहळू तुम्हाला साथ देऊ लागेल. फक्त आर्थिकच नव्हे तर जर घरामध्ये वादविवाद होत असतील, मनशांती हरवली असेल, आरोग्याच्या अडचणी असतील, घरात शुभकार्य अडत असतील किंवा सुखशांती टिकत नसेल तर हा उपाय या सगळ्या गोष्टींवरती प्रभावी ठरतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कार्तिकी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्नानासाठी पाण्यात थोडं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. असं केल्याने शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो आणि दिवसभरातील प्रत्येक कार्याला पवित्रता लाभते. स्नानानंतर तुम्ही स्वच्छ आणि पवित्र कपडे घालून देवघरात भगवान विष्णूंची विधिवत पूजा करा. जर तुमच्या घरात विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपत पूजा करा. जर मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या आणि जर हे दोन्हीही तुमच्या घरामध्ये नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही हा अभिषेक करू शकता आणि पूजा करू शकता. त्यानंतर भगवान विष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य, गुळ खोबरं किंवा पिवळी मिठाई अर्पण करा. धूपदीप अगरबत्ती लावून घरातील वातावरण हे प्रसन्न करा आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीच्या रोपट्याची पूजा करायची आहे आणि हा उपाय सुद्धा त्याच वेळी तुम्हाला करायचा आहे. हा उपाय अतिशय साधा सोपा आहे आणि श्रद्धेने शांत मनाने केला तर त्याचा चमत्कारिक परिणाम तुम्हाला नक्कीच मिळेल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात आर्थिक स्थैर्य येईल, घरातील तणाव कमी होईल आणि संपूर्ण कुटुंबाच्या आयुष्यात आनंद आणि प्रगती येईल.
तुम्ही हा उपाय सकाळी देवपूजा झाल्यानंतर लगेच केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त श्रद्धा आणि मनापासून तो केला तर इतकंच पुरेसं आहे. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक शालिग्राम दगड. शालिग्राम दगडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र स्थान आहे, कारण तो साक्षात भगवान विष्णूंचा प्रतीक मानला जातो. पुराणांमध्ये म्हणजेच विष्णू पुराण, पद्मपुराण आणि स्कंद पुराणात सुद्धा या दगडाचं वर्णन मोठ्या आदरानं केलं गेलं आहे. कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुलसी विवाह होतो आणि हा विवाह शालिग्राम दगडासोबत केल्याने अत्यंत शुभ फळ मिळत असतं असं सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी शालिग्राम दगड तुळशीपाशी ठेवून त्याची पूजा करणं म्हणजे स्वतः भगवान विष्णूंची पूजा केल्यासारखंच पुण्य मिळतं आणि त्याने दैवी आशीर्वाद, संरक्षण आणि समृद्धी प्राप्त होते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचा आहे. त्या ताटामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा आणि एक शालिग्राम दगड ठेवायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि एक लोटा शुद्ध पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि पूजा करण्यासाठी एक गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. या सगळ्या वस्तू तयार करून तुम्हाला तुळशीच्या झाडाजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी असलेली जागा झाडून आणि पाणी शिंपडून स्वच्छ करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. त्यानंतर शाळीग्राम दगड एका तामणामध्ये ठेवून त्यावरती आधी गाईच्या दुधाने अभिषेक करा आणि मग शुद्ध पाण्याने पुन्हा अभिषेक करून तो स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. त्यानंतर तो शाळीग्राम दगड तुळशीच्या वृंदावनात म्हणजेच तुळशीच्या कुंडीमध्ये मुळाजवळ ठेवा आणि त्यानंतर तुळशीला आणि शाळीग्राम दगडाला हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करा. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा आणि शांतपणे बसून 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. जर वेळ कमी असेल तर किमान 11 किंवा 21 वेळेला हा मंत्र मनापासून तुम्हाला जप करायचा आहे. मंत्र जप झाल्यानंतर तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता तुळशी यांच्यासमोर आपल्या मनातील प्रार्थना व्यक्त करायची आहे. घरातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात, घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी, कुटुंबातील प्रत्येक सदस्याला चांगलं आरोग्य आणि यश लाभावं अशी मनापासून प्रार्थना करा. आणि जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा शाळीग्राम दगड कुठे मिळतो, तर तो तुम्हाला सहजपणे कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात किंवा जिथे शंख आणि धार्मिक वस्तू विकल्या जातात तिथे सुद्धा मिळेल. आणि जर तो आधीपासूनच तुमच्या घरात असेल तर त्याची विधिवत पूजा करून तुळशीपाशी ठेवणं हे तुम्हाला करायचं आहे. आपण जेव्हा शाळीग्राम दगड तुळशीच्या मुळापाशी ठेवतो तेव्हा घरातील सर्व दोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. आर्थिक अडचणी, आजारपण, तणाव आणि जीवनातील अडथळे दूर होऊन घरात सकारात्मकता आणि समाधान निर्माण होतं. शाळीग्राम दगडाचं दैवी स्पंदन आपल्या संपूर्ण घराचं संरक्षण करतं आणि या दिवशी त्याची पूजा केल्याने आपल्या सर्व अपूर्ण इच्छा या पूर्ण होतात. आणि म्हणूनच प्रत्येकाने या देव उठणी कार्तिकी एकादशीला तुळशीजवळ शाळीग्राम दगड ठेवून हा उपाय नक्की करायचा आहे. कारण वर्षातले हे काही दिवस असे असतात जेव्हा केलेले उपाय जे आहेत तर ते वाया जात नाहीत आणि तर याचं फळ लवकर मिळतं आणि आयुष्यामध्ये चांगले बदल घडतात. जर तुम्ही तुळशी विवाह करत असाल तर तो हाच शाळीग्राम दगड सोबत करून घ्या आणि हे अतिशय शुभ मानलं जातं. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.